हा.
ही होय
ही
इथे काढू
ताजी आहे करली.
ही केवढ्याची?
काय ते ऐंशी रुपये दी.
अरे बापरे, आणि मोठी?
ते बघ घेता आणखी याची फोटो काढ पाठवा घे.
हा
व्हॉट्सअप बोटाक
व्हॉट्सअप आणि याचे पाहिलं
मासेवाल्यांचा
मासेवाले आले, कोकणातले
मासे घे याला घे.
आमच्या आयला कोलबी मोठी आहे.
मासेवाले. हो कोलंबी मोठी आहे. कोलंबी कशी ती?
पाचशे रुपये किलो होती.
तुम्ही करली मोठी दाखय मग असे काय
हे बघ
हे ते असतले मोठे.
हे
चलो हे मग वरती हे बघ शंभर रुपये.
मोठी. ओ
मारी. हा
आपण एकत्र देत सांगतो तसं
करले तर सांग काय जोडी सांगा, मी एक आणि ही एक घेतो.
याच्यापेक्षा मोठी नाही हा.
हा.
हा
ताजी आहे ताजी.
सरमत घेतो
शंभर रुपयाची कोलबी द्या.
शंभरची नाही घे, दोनशे वाटतो घे.
येतले.
बारीक गोडमी येतात, मोठी गोडमी कशी येते ती? ती पाचशे रुपये असं किलो. तुम्ही असे माका
काप.
सौंदाळे सौंदाळे आणलेत,
हे करू नका.
कुठे सौंदाळे?
बांगडे. हे बघा सौंदाळे इथे.
ते काय ते बघ.
सौंदाळे, बांगडे,
ते सगळे मासे आणतात घे
सौंदाळे कसे ते सौंदाळे?
करली, को
हो, कोणाक दाखवायचं हे का
जे कडे हे का
व्लॉग कोकणातला,
गोवाक दाखवायचं
सांगा तुम्ही
कोकणातले
त्याका
हे पण मासे येतात.
मासेवाले.
माहिती आहे.
हा
सौंदाळे कसे हो? काय घेतला?
ते बघ घे बघला, ते बघ बघलं पहिली काय बघलं.
हो. बारके देऊ नका.
गवतावरून गुळवलेलं.
आठ नऊ दहा हे बारा.
हा हे बरे.
बाराच दिले मी.
हे दहा दहा वाटे तुमका बारा दिले देवा
एकदम
हो.
शपथ की बांगडे ब मोठे आहेत, दोन तुकडे बांगडे आहेत.
आता हे
म्हणजे
बांगड्याचं कोलंब्याचं वाटो दोनशे तो
ह्याचं दाखवा वाटा, कोलंबीचं दाखवा,
कोलमेचं दाखवा.
नाही दा बांगडे होत मस्त.
हे पाचशे बा असं हे- हे किलो. मग हे आता तू तू सांग आता कसं
मग नाही होत.
दाखवा
म्हणणार
वाटो तरी दाखया
तरी, दाखवा
मग हे
तुम्ही.
तरी.
आता तुमची कोण घेता काढू?
तो नाही, मग मी म्हणणं नाही की म्हणतो तुका म्हणजे वस्तूची किंमत सांगतो. म्हणजे ही पाचशे किलो आहे सुंगट्या आता नको धावत सुंगटा पण खेळाच्या ह्याच्या होता म्हणता त्यांनी लक्ष देऊ नाही.
होय, वस्तू किंमत हा. होय
ही कितीची?
भाती कितीची?
दोनशे रुपयाची बा.
दोनशे रोहिणी.
ये वजना घेतच घेते असे का हे बघ घे मग हे
मोठी हा, दोन जातले. दोनशे रुपये.
आमच्याकडे तिकडे ना पंचवीस तरी देतात.
बांगडा तरी टाका एक. बारक्या टाकले.
एक सौंदाळ टाका ना.
हो सौंदाळे घालतो.
ये
ए आता काम झाला.
सौंदाळे घेऊया पन्नास रुपये.
करले करले तर काय कोण नाही घेऊ काय करली
नको नको, बस झाली, बस झाली, बस झाली. हो
मोठी बघे होती ती ओ बघे हडे करली घेऊया बघूया होती.
नाही.
हे बघ शंभर.
हे किती?
घे नका, थांबा. मी हात नाही आला नाही होतो का?
हो काढा तो काढा पण जाऊ ना तुम्ही
योग बारको टाका मग.
आणखी नाही गे बाबा काय मी ह्या तर दोनशे पाच देतो घेती किती माहिती हा पाचशे रुपये किलो आती म्हणजे सांग तरी.
खाली बरे तसं.
हे बघ हा.
हा बघा, बोका आला. हा
एक नाही
ह्याच्यात हे कशात ठेवला झाला.
बघा काय सिमिलर आहे बघा, एकसारखेच आहेत ना.
काय ते तुम्ही हे असे
हा हा बघा. <laughs>
काय
हे बघ खाली.
घेऊ.
तो छोटे आहेत.
आले वेळेत पण ते मोठे आठ रुपये किलो हा तुका.
हे बघ.
आणि हे सौंदळे
कोण घेतले? हा समजा असं सर्व स घालू स
सौंदर्य पाच शंभर. नको.
हे काय
घालू
नको बाबू.
एक घाला त्याच्यात.
सगळं घ्या,
काय सौंदर्य नको.
स घालते.
तिला बोल स्कूलला जाऊन ये. शाळा नाही गो.
आई म्हणजे ना बकरी दे.
हा.
मांजर मांजर.
कोकणातला सनपीस बघायचं आहे हवं. तेल टाकलं.
टाक आता घेऊ आपलं.
हम्म.
टाकलं तर ते घावण्या घेतलं.
मस्तपैकी कोळंबी फ्राय आणि इथे आहे बांगडा. बांगडा बांगडा
आणि हे पापलेट.
ते सारासाठी.
तुला टाकलं सांग सांग रोहिणी तुला लिंबू टाकते त्याच्यात.
बाबू नाही, ते नाही तळत आहे, हेच तळत.
पापलेट कुठे आहे मग?
हे काय हलवा, हलवा तो.
हॅलो.
टाकलं
आज आहे मच्छीचा दिवस, म्हणजे आहे शुक्रवार, त्यामुळे आम्ही मच्छीच खातो.
बी काढ.
पण काय पण बोला, इकडे टाइम जरा स्लो जातो, मुंबईला जरा फास्ट जातो, केव्हा जातो कळतच नाही.
जवळ.
हम्म. लिंबू का गावचा?
हो.
सब तेल टाकून.
बाटलीचं तेल घातलं त्याच्यात ओतून ठेवलं.
आयफोन आणला.
हम्म.
आणायचा.
बाबांना सांग
काय
जा लावून ये.
आणि
हम्म.
काय कोण
आयफोन.
जा बाबू.
या खायला आज मच्छी आमच्याकडे सगळ्यांनी.
मग आय पप्पा,
लावण्या
आयफोनचा पहिला पहिला स्पेलिंग काय येतं?
लावण्या तू फिश बघितली?
I P H O N E.
अरे पहिला.
I for ice cream.
हम्म, हे बघा, ही एवढी ही पहिल्या ह्याच्यामध्ये तळायची आणि ही दुसऱ्या ह्याच्यामध्ये.
ते काढून ठेवायला तेव्हा
गावचे बांगडे एवढे मस्त लागतात, एकदम चविष्ट. मुंबईला तशी चव नाही, पण गावच्या बांगड्यांना एकदम भारी खायचं वाटतं.
थोडासा मसाला टाकायचा.
बघा मम्मी.
होय होय, जास्त झाला.
आणि लसूण टाकल्यावर एक मस्त फ्लेवर येतो, त्यामुळे मी लसूण टाकते तळण्याच्या वेळी.
आम्ही
लसूणने मस्त खायला पण छान.
ह्यांना पण घे लसूण.
हां,
हाय.
या.
हे काय
किती आहे?
एवढं.
नंतर घ्यायला स्वस्त, अजून स्वस्त होणार आता गो.
मी घेऊन ठेवतो तुला तिकडे, चल.
हा, तिकडे घेऊन ठेव. मे महिन्यात. कसं आहे? अ मच्छी फ्राय एकदम बेस्ट. हळू मस्त क्रिस्पी आहे यार.
मम्मीला दिली हो.